इथे कमी वेळात प्रसिद्धी अधिक मिळवण्यासाठी ते कोणत्याही थराला जाताना तयार होतात. कंटेंट क्रिएशनच्या नावाखाली लोक अनेकदा इतरांची गैरसोय करताना किंवा स्वतःचा जीव धोक्यात घालताना दिसतात. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक डोंगराळ भाग दिसत आहे, जिथे पूर आलेला आहे. जेव्हा डोंगरावर पाऊस पडतो तेव्हा त्याच्या पायथ्याशी असणाऱ्या रस्त्यावर पुरामुळे परिस्थिती बिकट होते. वरच्या भागातून पाणी खाली येतं. अशा परिस्थितीत भूस्खलनाचा धोकाही वाढतो. या परिस्थितीत लोकांना त्यांच्या सुरक्षिततेबद्दल किती काळजी वाटत असते, पण व्हिडिओमधील काही मुली सुरक्षिततेपेक्षा आणि काळजीपेक्षा रील बनवल्याबद्दल जास्त उत्सुक आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की डोंगरावरून धबधब्यासारखं पाणी रस्त्यावर पडत आहे. त्यामुळे संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेलाय. दोन्ही बाजूला लोक उभे आहेत आणि बरेच लोक कार आणि बाईक घेऊन इथे थांबलेले दिसत आहेत. तर तिथे JCB machine रस्त्यावरील दगड हटवताना दिसत आहे. या सगळ्यांमध्ये दोन